नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्ही तुमच्या पीक विम्याची यादी तुमच्या गावावाईज, जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार यादी आता पाहू शकता. तर त्याची यादी कशा प्रकारे चेक करायचं आहे की त्यामध्ये तुमच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे व गावानुसार, तालुक्यानुसार व जिल्ह्यानुसार यादी कशा प्रकारे पाहायची आहे, या संदर्भात पीक विमा संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जी काही आता आपल्या मोबाईलची जी काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉपवरती तुम्हाला दिसत असेल, तर इथं आपण स्क्रीन आता सुरू केलेली आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा पीक विमा टाकलं तरी चालेल. गुगलवरती सर्च केल्यानंतर इथं जे की पहिले लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर ज्या शेतकऱ्यांना अधिकही पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्वात पहिले इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथं डेस्कटॉप साईटचं एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसत असेल जे की स्क्रीनवरती. तर तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं भरपूर तुम्हाला ऑप्शन दिसतील. डॅशबोर्डवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे, तर खरीप आणि रब्बी पीक विमा 2023चा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर यावरती लाईव्ह प्रूफ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. 2022चा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जे काही रब्बीचा होता ते जमा झालेला आहे. तर त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहे. तर थोडं इथं झूम इन केल्यानंतर इथं या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जो काही पीक विमा आहे तिथं आपल्याला 2023चा चेक करता येणार आहे. 2018, 19, 20, 21, 22, 23, 24. तर ज्या इयरचा तुम्हाला चेक करायचं असेल तर डेमोसाठी मी इन्फॉर्मेशन दाखवत आहे. तर इथं खरीप किंवा रब्बी तुमचा जो काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ज्या कोणा गावाचं चेक करायचं असेल, तालुक्याचं, तर इथं खाली आल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं डिस्ट्रिक्टची जे काही यादी आहे तर इथं डिस्ट्रिक्टची यादी तुम्हाला दिसेल. त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक. तर बरेच जिल्हे यामधून वगळलेले आहेत. त्यानंतर उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर 34 जिल्हे आहे. तर आता तुम्हाला जर एखाद्या जिल्ह्याचं सिलेक्ट करायचं असेल तर डेमोसाठी मी इथं वाशिम जिल्हा सिलेक्ट करणार आहे. तर वाशिम जिल्ह्यावरती सिलेक्ट केल्यानंतर वाशिम जिल्ह्यातले जेवढे काही तालुके असतील त्या तालुक्यांची यादी माझ्यासमोर इथं ओपन होईल. तर तुम्ही वाशिम जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, यवतमाळ जिल्ह्यांमधून किंवा पुणेमधून, तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्ही इथे सिलेक्ट केल्यानंतर इथं तालुक्याची यादी तुम्हाला दिसेल, तालुक्या नेम ज्या एरियामध्ये पीक विम्याचे तुम्हाला दिसेल. तर डेमोसाठी मी एखादं सिलेक्ट करून घेणार आहे कारंजाच. कारंजामधील जेवढे काही एरिया असतील म्हणजे त्याच्यातले व्हिलेज असतील ते तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये धनज आहे, त्यानंतर कामरगाव आहे, त्यानंतर खेरडा बुद्रुक आहे. तर एखादा डेमोसाठी आपण सिलेक्ट करून घेणार आहे. तर इथं मी कारंजा सिलेक्ट केल्यानंतर इथं कारंजामधील जेवढे काही एरिया आहे व तेवढे काही गाव व्हिलेज असतील जे काही त्या सर्कलमध्ये येते, तर इथून तुम्ही जे आहे वेगवेगळ्या सर्कलनुसार तुम्ही सुद्धा इथून सिलेक्ट करू शकता. तर इथं आपण जे आहे त्यामधील एखादं गाव सिलेक्ट केलं तर त्या गावामधले जे काही गावाची यादी आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर त्या गावामध्ये आतापर्यंत टोटल क्लेम किती पेड झालेला आहे, किती टोटल क्लेम इथं जे काही आता गावानुसार हे आहे, तर यामध्ये SCचे किती आहे, STचे किती आहे, OBCचे किती आहे, जनरल किती आहे, सर्व तुम्हाला इथं दाखवून येतील. तर इथून ज्या तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या गावामध्ये व तुमच्या जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये तुमच्या गावाचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर आपण आता 2024 इथं सिलेक्ट राहू दिला आहे, महाराष्ट्र सिलेक्ट केलेला आहे, एखादा जिल्हा आपण अकोला सिलेक्ट केलेला आहे. अकोला जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर अकोल्यामधले जे काही तालुका आहे, तुमचा जो काही तालुका असेल ते तालुका तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. फक्त त्यावरती तुम्हाला क्लिकच करायचं आहे, तर तुम्हाला तिथून जे सर्व डिटेल्स मिळून जाईल. तर इथं तालुक्यामध्ये आलेलं आहे. तर इथं आता आपण आता मूर्तिजापूरवरती सिलेक्ट केलेला आहे, जो काही पाचवा आहे. मूर्तिजापूरमधील जे काही तालुके असतील ते तुम्हाला दिसेल. इथं सर्कल दिसत असेल, त्या सर्कलमध्ये किती व्हिलेज येते ते तुम्हाला दिसेल. वरचा एखादा आपण सिलेक्ट केल्यानंतर त्या व्हिलेजमध्ये जेवढे काही गावाची लिस्ट असेल तर ते गावाची जे काही ग्रामपंचायतची यादी तुम्हाला इथे दिसेल. किती फार्मर्स आहे, किती शेतकऱ्यांनी भरलेला आहे, किती शेतकऱ्यांना मिळालेला आहे व टोटल क्लेम जे काही आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात त्याचे जे काही पैसे आहे ते जमवणे सुद्धा सुरू होणार आहेत. तर त्याबद्दल जर तुम्हाला या पीक विम्याबद्दल जर काही अडचणी असतील व पीक विमा तुम्हाला अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आता जे काही ई पीक पाहणी करणे सुद्धा आवश्यक झालेलं आहे. तर ई पीक पाहणी का करणे आवश्यक झालेलं आहे, नाही जर केलं तर तुम्हाला कोणते 7 तोटे इथं होणार आहेत, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.